नमस्कार, मी डॉक्टर उत्तम शिराळकर. मी इंग्लंडमध्ये सायकॅट्रिस्ट आहे. मी भाऊवरती मध्ये 3 इंग्रजी व्हिडिओ केले, पण हा आता पहिला मराठी व्हिडिओ करतोय. हा एक वेगळा प्रयोग आहे. मला माहिती आहे की हे शीर्षक सापडले रहस्य त्यांच्या यशाचे, जाणा उघड गुपित भाऊंचे, हेच काही जणांसाठी उघड गुपित आहे. म्हणजे वाचता येते पण कळत नाही आहे. याचं एक कारण असं आहे की ते शुद्ध मराठीत आहे. म्हणजे मी जर उघड गुपितच्या ऐवजी ओपन सिक्रेट असं जर म्हटलं तर काही जणांना पटकन कळेल. तर आधी या टायटलचं सिक्रेट मी ओपन करतो आणि मग भाऊंचं उघड गुपित सांगतो. तर आता भाऊंचे वेगवेगळ्या ठिकाणी होणारे सन्मान, त्यांच्या मुलाखती, त्यांच्या व्हिडिओंची वाढणारी संख्या, सबस्क्रायबरची वाढणारी संख्या आणि त्यांच्या सबस्क्रायबरचा आकडा बघितल्यानंतर भाऊ त्यांच्या पत्रकारितेच्या जगात किती यशस्वी आहेत हे मी वेगळं काही सांगायची गरज नाही आहे. त्यांच्या या यशामागे अनेक कारणं आहेत. त्यांची गप्पा मारण्याची शैली, त्यांची चटकदार शीर्षकं, इतरांपेक्षा वेगळे विचार, ही आणि अशी बरीच कारणं आहेत. पण या सगळ्या कारणांमध्ये एक महत्त्वाचं कारण आणि त्यांची ज्याला इंग्लिशमध्ये USP, unique selling point असं म्हणतात, ते म्हणजे त्यांची बोलता बोलता चपखल संदर्भ देणं, काही बऱ्याच वर्षी झालेल्या जुन्या गोष्टी, माणसं, त्यांची वक्तव्य सांगणं आणि ते सध्याच्या परिस्थितीला जोडणं, ही जी काही त्यांची हातोटी आहे ती हातोटी त्यांच्या लोकप्रियतेचं एक महत्त्वाचं कारण आहे किंवा ते एक त्यांचं रहस्य आहे. आता मी त्या रहस्याला ओपन सिक्रेट का म्हणतो त्याच्या मागचं एक कारण सांगतो. मध्ये एका मुलाखतीतच भाऊंनी सांगितलं होतं की त्यांना एका वरिष्ठ पत्रकारितेने भाऊंना सांगितलं की तुम्ही जसं बोलता तसं आमच्या तरुण होतकरू पत्रकारांना शिकवाल का? तेव्हा भाऊ त्यांना म्हणाले की हो, मी शिकवेन, पण त्यांना ते समजणार नाही. आणि मग भाऊंनी त्याच्या मागची कारणंसुद्धा दिली होती आणि म्हणून ते भाऊंचं उघड गुपित किंवा ओपन सिक्रेट, आणि ते जे उघड गुपित आहे ते मी उलगडून दाखवणार आहे, जे तुम्हाला जाणून घेता येईल. म्हणून हे शीर्षक सापडले रहस्य त्यांच्या यशाचे, जाणा उघड गुपित भाऊंचे. आता मी जरी लाख म्हटलं की मी तुम्हाला भाऊंचे गुपित सांगतो, तरी तुमच्याच डोक्यात येईल की ते गुपित वगैरे ऐकत बसण्यात मी माझा वेळ कशाला घालवू. आता मी जे भाऊंचं उदाहरण सांगितलं ते पत्रकारांच्या संदर्भात सांगितलं, म्हणून तुम्ही म्हणाल की मी काही पत्रकार नाही. मग आमच्यासाठी ते सिक्रेट ओपन करून काय फायदा? तर त्यांच्यासाठी ही पुढची ओळ, घ्या यशाचा कानमंत्र, वापरा भाऊंचे स्मरणतंत्र. भाऊंच्या सिक्रेटचा मोठा भाग त्यांची स्मरणशक्ती आहे. त्याच स्मरणशक्तीमुळे ते जुने पाने संदर्भ, गोष्टी, माणसं, घटना खडानखडा आठवतात. ही तल्लख स्मरणशक्ती त्यांच्या विचारांना हातभार लावते. इंग्लिशमध्ये अशा स्मरणशक्तीला म्हणतात की मेमरी लाईक अन एलेफंट. असा समज आहे की हत्ती कधी काही विसरत नाही. अर्थात हा समज तेवढा खरा आणि शास्त्रीय नाही आहे, तरी पण भाऊंची स्मरणशक्ती सर्वसामान्य नाही ही शास्त्रीय गोष्ट आहे आणि मी ते दाखवून देणार आहे. आणि अशी चांगली स्मरणशक्ती कशी साधायची हे जे भाऊंचं तंत्र किंवा टेक्निक आहे ते जर तुम्ही समजून घेतलं तर कोणालाही त्याचा फायदा होईल. त्याच्यासाठी तुम्ही पत्रकारच असायला पाहिजे असं नाही आहे. आणि कोणत्याही क्षेत्रात तुम्ही जर वावरत असता तरी त्या क्षेत्रात हे तंत्र तुम्हाला वापरता येईल. म्हणून म्हटलं, घ्या यशाचा कानमंत्र, वापरा भाऊंचे स्मरणतंत्र. आता तरीही काही जण म्हणतील की आमचं डोकं व्यवस्थित चाललंय, आम्हाला जास्त लक्षात ठेवायची काहीही गरज नाही, मी कुठे जाणार आहे म्हणजे ते कौन बनेगा करोडपतीमध्ये भाग घ्यायला. तरी त्यांना मी सांगेन की तुम्हाला माहिती आहे की भाऊंची 75 उलटली आहे, तरीही त्यांची स्मरणशक्ती 40तल्या माणसाला लाजवणारी आहे. म्हणून तुमचं वय कितीही असलं तरी भाऊंचं तंत्र समजून घेतलं तर त्याचा फायदा तुम्हाला करून घेता येईल, कारण ते जे तंत्र वापरतायत ते 70च्या नंतरही उपयुक्त आहे याची भाऊंकडे बघून खात्री पटेल. तुम्ही बघत असाल की आयुष्य आता इतकं धगधगीचं, गुंतागुंतीचं झालंय की स्मरणशक्तीच्या अडचणी वाढायला लागल्यात. त्यात आयुष्यमान वाढल्यानं स्मरणशक्तीचे आजारही वाढायला लागलेत. त्यामुळे 40च्या वरच्या सर्वजणांनी स्मरणशक्तीची काळजी घेतली पाहिजे. आता जेव्हा मी म्हणतो तुम्ही काळजी घ्यायला पाहिजे, तेव्हा मला सोशल मीडियामधल्या स्मरणशक्ती वाढवण्यासाठीच्या वेगवेगळ्या उपायांच्या जाहिराती आठवल्या आणि तेव्हाच मी ठरवलं की थोडंसं विषयांतर झालं तरी चालेल, तरी तुम्हाला एवढं सांगायचं की त्या जाहिरातीतल्या उपायांपासून लांब राहायची काळजी घ्या. मी जे सांगणार आहे ती शास्त्रीय माहिती आहे. आता परत भाऊंकडे येऊया. काय झालं की जेव्हा मी ह्या व्हिडिओचा विचार करायला लागलो तेव्हा एका कवितेच्या दोन ओळी सारख्या माझ्या डोळ्यासमोर येत होत्या. ती कविता म्हणजे, थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे हाच सापडे बोध करा. आता यातले काही शब्द मी बदलले आहेत आणि त्या व्हिडिओच्या संदर्भात मी भाऊंबद्दल असं म्हणेन की ज्येष्ठ विवेचक होऊन गेले, व्हिडिओ त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे हाच सापडे बोध खरा. मला अशी शंका यायला लागली आहे की तुम्हाला असं एखाद्या वेळेस वाटायला लागलं असेल की मी भाऊंबद्दलच इतकं बोलतोय की तुम्हाला वाटायला लागलं असेल की एवढं हा भाऊ भाऊ का करतोय. आता स्मरणशक्ती जबरदस्त असणारे बाकीचेही लोक आहेत, तर भाऊच का? तर त्याच्या मागेही काही कारण आहेत. तुम्ही एखाद वेळेस असं ऐकलं असेल किंवा पाहिलंही असेल, तज्ज्ञ बुद्धिबळपटू असतात ना, ते एकाच वेळेस अनेक व्यक्तींशी बुद्धिबळ खेळतात आणि इतक्या अनेक लोकांशी बुद्धिबळ खेळून तेच जिंकतात. आणि ज्या लोकांना बुद्धिबळात रस आहे अशा लोकांना हे गेम्स किंवा हे खेळ बघून खूप काही कळतं. भाऊंचे व्हिडिओ म्हणजे एका वेळेस अनेकांशी खेळलेला बुद्धिबळ आहे. दुसरं, भाऊच का याचं कारण असं की मी जे स्मरणशक्ती सुधारण्याचं तंत्र सांगणार आहे त्याची प्रत्यक्ष उदाहरणं जेव्हा जेव्हा तुम्ही भाऊंचे व्हिडिओ बघाल तेव्हा तेव्हा ती तुम्हाला दिसतील. म्हणजे बुद्धी वाढवण्याच्या तंत्राचा बूस्टर डोस तुम्हाला प्रत्येक वेळेस आपोआप मिळून जाईल. आता एक गोष्ट मी मान्य करतो की भाऊंच्या स्मरणशक्तीबद्दल मला जेवढं अप्रूप वाटतं तेवढं तुम्हाला कदाचित वाटत नसेल. याचं कारण त्याबाबत मला जी गोष्ट एक माहिती आहे ती तुम्हाला माहीत नसेल. त्याचं असं आहे की जेव्हा मी भाऊंच्या स्मरणशक्तीबद्दल विचार करायला लागलो तेव्हा माझं समज झालं की भाऊ त्यांच्या व्हिडिओची बरीच तयारी करून माहिती मिळवत असतील आणि ती माहिती मिळवण्यासाठी कोणाची तरी मदतसुद्धा घेत असतील. पण जेव्हा भाऊंची सत्य परिस्थिती मला कळली, जेव्हा त्यांनी सांगितली, ते ऐकून मला फारच आश्चर्य वाटलं. मला असं कळलं, भाऊंनी मला असं सांगितलं की ते विषयाची काहीही तयारी करत नाहीत, फक्त ते व्हिडिओचा विषय एका साध्या कागदावर लिहितात आणि कॅमेऱ्यासमोर घडाघडा बोलायला लागतात. भाऊंच्या अलीकडच्या एका व्हिडिओमध्ये याचं प्रत्यक्ष प्रमाण मला पाहायला मिळालं. तीक्ष्ण स्मरणशक्तीचं असं उदाहरण ते सुद्धा या वयात सहजपणे मिळणार नाही, म्हणून भाऊच. तर आता मुख्य विषयाला हात घालू. मला ठाऊक आहे आत्तापर्यंतची ही प्रस्तावना म्हणजे नमनाला घडाभर तेल होतं, पण हा विषयच तसा आहे त्याच्यामुळे ते आवश्यक होतं. स्मरणशक्ती वाढवायचं तंत्र कळण्यासाठी आपण गोष्टी लक्षात कशी ठेवतो किंवा माहिती कशी लक्षात राहते हे थोडक्यात आपण आधी समजून घेऊया. माहिती लक्षात ठेवण्याची मेंदूची एक पद्धत आहे.
असं समजा की आपली मेमरी किंवा स्मृती किंवा आठवणी म्हणजे एक स्टोरेज रूम किंवा भांडार आहे की ज्यात बऱ्याच गोष्टी ठेवलेल्या, साठवलेल्या आहेत. जेव्हा आपल्याला काही गोष्टी किंवा माहिती लागेल तेव्हा आपण त्या स्टोरेज रूममध्ये, आपण त्या भांडारात जातो आणि ती माहिती घेतो. काम झाल्यावर ती गोष्ट किंवा ती माहिती आपोआप त्या खोलीत परत ठेवली जाते. मला अशी आशा आहे की ही पद्धत मी तुम्हाला किचकट तपशील टाळून खूप सोपी करून सांगतोय. असं जे हे आठवणींचं भांडार आहे, जे आयुष्यभर आपल्याजवळ असतं, त्याला शास्त्रीय भाषेत long-term memory किंवा दीर्घकालीन स्मृती किंवा कायमस्वरूपी आठवण असं म्हणतात. हे जे भांडार किंवा स्टोरेज रूम आहे त्याला एक दार आहे आणि तिथे एक पहारेकरी किंवा सहाय्यक बसलेला किंवा बसलेली आहे. तर तो किंवा ती पहारेकरी किंवा सहाय्यक ठरवतं की आतमध्ये काय जाऊ द्यायचं आणि बाहेर येऊ काय द्यायचं. या सहाय्यकाचं नाव short-term memory किंवा अल्पकालीन स्मृती किंवा तात्पुरती आठवण. हा एवढाच थोडासा किचकट भाग लक्षात घ्यायला पाहिजे होता. आता मी तुम्हाला एक इंटरेस्टिंग शास्त्रीय प्रयोग सांगतो. गेली कित्येक वर्ष बरेच शास्त्रज्ञ बुद्धीचे वेगवेगळे प्रयोग करतायत आणि त्यासाठी ते बुद्धिबळ खेळाडूंना प्रयोग करण्यासाठी वापरतात. तर अशाच एका प्रयोगामध्ये बुद्धिबळपटूंचे दोन गट केले. एक गट तज्ज्ञांचा आणि दुसरा नवशिक्या बुद्धिबळपटूंचा. त्यांना असं दाखवायचं होतं, ज्यांनी प्रयोग केला त्यांना असं दाखवायचं होतं की जे तज्ज्ञ बुद्धिबळपटू असतात त्यांची short-term memory म्हणजे तात्पुरती आठवण जी असते ती खूप चांगली असते, म्हणून ते खूप मूव्ज किंवा खेळी लक्षात ठेवतात आणि म्हणून ते जिंकतात, म्हणून ते तज्ज्ञ असतात. तर ते सिद्ध करण्यासाठी त्यांनी काय केलं की बुद्धिबळाच्या पटावर वेगवेगळ्या सोंगट्या रँडमली म्हणजे पाहिजे तशा ठेवल्या आणि दोन्ही गटांना, नवशिकी आणि तज्ज्ञ या दोघांना तो बुद्धिबळपट फक्त 5 सेकंद दाखवला आणि दोन्ही गटांना सांगितलं की पटावर कुठली सोंगटी कुठे आहे ते आठवून सांगा. म्हणजे घोडा कुठल्या चौकोनात होता, हत्ती कुठल्या चौकोनात होता वगैरे वगैरे. त्यांची अशी अपेक्षा होती की जे तज्ज्ञ आहेत त्यांची स्मृती चांगली असल्यामुळे ते जास्त जागा आणि सोंगट्या बरोबर ओळखतील. पण त्यांना जे रिझल्ट्स दिसले ते फार उलटे. त्यांना असं दिसलं की नवशिक्या गटाचा स्कोअर तज्ज्ञ गटापेक्षा जास्त चांगला निघाला. आता हा रिझल्ट तर फारच अनपेक्षित होता, त्यामुळे त्यांचं जे दाखवायचं होतं ते सिद्ध झालं नाही. मग काही वर्षांनी दुसऱ्या एका शास्त्रज्ञांनी हाच प्रयोग पण थोडासा वेगळ्या प्रकारे बदल करून केला. त्यांनी काय केलं की त्या ज्या सोंगट्या पट्यावर रँडमली किंवा काही वाटेल तशा ठेवल्या होत्या त्याऐवजी बुद्धिबळपटूंना बुद्धिबळाचा खेळ खेळायला सांगितला आणि मध्येच त्यांना खेळ थांबवायला सांगितला आणि तो जो दुसऱ्या बुद्धिबळपटूंनी थांबवलेला जो खेळ आहे तो खेळ तज्ज्ञ गटाला आणि नवशिक्या गटाला तोच मध्ये थांबवलेला खेळाचा बुद्धिबळपट 5 सेकंद दाखवला आणि परत तसंच करायला सांगितलं की त्यांना सांगितलं की त्या सोंगट्या कुठल्या चौकोनात ते ओळखा. आता यावेळेस मात्र ते जे तज्ज्ञ गट होता त्यांचा स्कोर खूपच जास्त होता. ह्या प्रयोगानंतर कोणत्याही विषयातले तज्ज्ञ माहिती लक्षात ठेवताना काय तंत्र वापरतात आणि ते इतरांना कसं उपयोगाचं होईल याचं संशोधन झालेलं आहे. आणि माझ्या अनुभवाने मी असं सांगतो की भाऊ जे तंत्र वापरतात ते तंत्र त्याच प्रकारचं आहे आणि मला असं वाटतं की ते तंत्र उलगडून दाखवल्यावर तुम्हाला उपयोग करून घेता येईल. आणि म्हणून जेव्हा जेव्हा आणि जितके तुम्ही भाऊंचे व्हिडिओ बघाल तेव्हा आणि तितके तुमच्या स्मरणशक्तीसाठी काहीतरी करावं याचं स्टिम्युलेशन किंवा स्फूर्ती मिळेल. तर हा व्हिडिओ या विषयाची सुरुवात करून देण्यासाठी, इंट्रोडक्शनसाठीच आहे, म्हणून मी आता इथेच थांबतो. तुमच्या प्रतिसादानुसार पुढचा व्हिडिओ करून तुम्हाला दाखवेन. हा प्रयोग जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंट्स करा. नमस्कार.